नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे. आणि दाजी आम्ही सर्व फॅमिली सायबनला नगर येथील मस्त उद्यान आहे इथं फिरायला गेलो होतो, तिथला हा ब्लॉग आहे. आणि अगोदर याचे पण दोन ब्लॉग मी शेअर केलेले आहे आणि हा पुढचा ब्लॉग आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघा, खूप आवडेल आणि व्हिडिओ पाहताना तुम्हाला खूप आनंद होईल. आणि खूप असा मस्त कठपुतलीचा शो आम्ही बघितलाय, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि कसा वाटला कमेंट. आणि हे जे दादा आहेत ना, यांनी खूप असा मस्त अप्रतिम असा डान्स कठपुतलीचा आम्हाला दाखवलेला आहे.
करून सांगा.
आणि म्हणजे प्रत्येकाची एक कला असते आणि त्यांनी खूप अशी मस्त त्यांची कला जी आहे सादर केलेली आहे. तर म्हटलं चला आपण यूट्यूबवरती शेअर करूया आणि आपल्या फॅमिलीला पण दाखवूया. खूप असा मस्त त्यांनी टॅलेंटेडमध्ये असा छान डान्स त्या कठपुतलीचा दाखवलेला आहे दाखवलेला आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघा.
नाच नाही का?
सगळं सगळं तुम्ही हाताने करता काय? हा, लय भारी आहे.
अबू, हे काय आहे असं? चल बाहेर, आपण बाहेर जाऊ. मजा आली. किती भारी वाटतं ना बाहेर. मला आता मी मुंडुकडून पडली.
आणि कठपुतलीचा डान्स एकदम मस्त आणि अजून पण डान्स दाखवले त्यांनी, पण ते बाकीचे मी काही शेअर केले नाही कारण कॉपीराईट येऊ शकते. पण कठपुतलीचा डान्स तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जवळ असेल तर नक्की तिथे जाऊन भेट द्या आणि बघा. आणि आता तिथून निघालो तर आम्ही आलो आहे इथं बटरफ्लाय गार्डन. गार्डनचं नाव बटरफ्लाय आहे पण इथं एक सुद्धा आम्हाला बटरफ्लाय दिसलेली नाही. आणि बघा तुम्हाला आता एवढा पावसाळा चालू आहे पण कुठं पण आजूबाजूला सुद्धा तुम्हाला बटरफ्लाय दिसणार नाही. असं नाही का आपण त्यासाठी झाडं लावली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. आणि सगळ्यांनी खरंच ही खूप काळाची गरज आहे की झाडं लावणं, जगवणं, आपली ही जी प्रजाती आहे ती नष्ट न होऊ देणं. आणि एवढं मोठं गार्डन एवढं हे होतं पण आम्हाला बघा इतकंसं एक छोटंसं फुलपाखरू दिसलं, नाही तर कुठंच फुलपाखरू नाही.
आणि
आजूबाजूच्या घरासमोर किंवा मी माझ्या घराजवळ खूप सारी झाडं लावली आहे, तिथं पण नाही. कुठं बाहेर फिरायला गेलो तिथं नाही.
फुलपाखरू हे दिसतच नाही आता जवळजवळ. आणि हे बघा ह्या पद्धतीने असे टांगून दिलेले प्लास्टिकचे लावलेले डेकोरेशन सारखे. तर हे डेकोरेशन सारखे लावल्यापेक्षा ओरिजिनल असले फुलपाखरू जर केलं असतं तर अजून छान वाटलं असतं. हे मला इथलं एक गोष्ट मला अशी कमी वाटली की तुम्ही हे असं केल्यापेक्षा ना ओरिजिनल तिथं बटरफ्लायला तुम्ही असं थोडंसं आणून सोडले असं ना तरी एकाचे दोन वाढतात मग त्या. तर बाकीचं मस्त आहे. बघा दादू फुलं तोडतंय तर दाजी त्याला खवळत होते की अशी झाडाची फुलं तोडत जाऊ नये, झाडं फुलं ही झाडाला छान वाटतात.
हा, पाणी पण नाही पिलं आपण आलं
लेस बांधले, पाणी बाहेर
फुलपाखरू बघा.
पाणी नाही आणलं आपण, खाली नाही आणलं. रेल खोलून उकाला.
देखो मैं कैसे झगड़ा झूल रही हूँ, पूरा पेड़ है और बारिश भी चल रही है.
तर ह्या बघा आता पाऊस यायला सुरुवात झाली आहे. हे तिथे
हा, लय पाऊस लागतोय.
हा हे गोरीला हे बघ खूप असं छान आहे इथं खेळायला. तिकडे ते तिकडे दिसते का ती, ते बघ तिकडे ती बटरफ्लाय आहे. हे बघा. तर हे बघ खूप असं मस्त आहे. पाऊस पण येतोय, वल्ल झालंय आता आम्ही जवळ असं चाललंय, झिम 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 पाऊस येतोय. आणि त्या बघा दाजी आणि दीदी तिथं काहीतरी चालू आहे त्यांचं. आणि आता जाणार आहे आता आम्ही घरी, कारण चार वाजत आलेले आहे. आणि व्हिडिओ काढायची होती पण इथं नेटच चालत नाही आहे आणि त्यात पाऊस, त्याच्यामुळे रेंज नाही आहे. आणि आपला जो मेन फोन होता ना तो पण बॅटरी संपली त्याची. आता ह्या दुसऱ्या फोनवर येऊन बसलोय <laughs> कारण याचीच गरज आहे आता. तर ह्याच्यात काढतोय आम्ही. आणि हे बघा तिकडं आणि खूप असं मस्त आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून दोन तीन ठिकाणी जात जातो तुम्हाला जे आहे ते दाखवू. आणि नक्की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्ही नगरमध्ये असाल तर नक्की या इथं बघायला. खूप छान आहे, खेळायला पण छान आहे. बोटिंगची राईड पण घेतली आम्ही, खूप मस्त वाटतंय. झाडं खूप आहे इथं आणि ज्यांना झाडं आवडतात ना तर नक्की या. हे बघा किती गा झाडं दिसतात छान छान, एकदम हिरवगार आणि ग्रीन. आणि मला तर झाडं खूप आवडतात, कारण झाडं म्हणजे माझे जीव की प्राणी. खूप छान वाटतंय बघा, इतकं छान आहे ना, इतकं खेळायला ऍक्टिव्हिटी आहे. व्हिडिओ काढावा का खेळावा काय करावं काही समजत नाही, इतकं छान आहे. पण मी कसं आहे सगळ्याच गोष्टीचा आनंद घेते. मुलांना खेळतो पण व्हिडिओ काढतोय, सगळं काढतोय. म्हणूनच आम्ही घरी विचार करून चालतो दोन चार चार पाच तास आपल्या इथंच घालू. आज भरपूर पाऊस येतोय हा, तुम्हाला दिसत पण असणार आहे. हे बघा
आता मी हॅप्पी झाले, मला सॅड करू नको.
नाही
हा चला आता फास्ट पळू का मी इथून?
हा बस.
मी तेच म्हणले बाप्पा तिकडे गेले. हा. दादू दीदी खूप असे मनसोक्त हिंडत होते, फिरत होते, खूप आनंद घेतला आणि खूप दमलो होतो आम्ही सगळं, इतकं फिरलो. आणि खरं म्हणजे आम्हाला दमायलाच हवं होतं, कारण दमलं तरच आनंद वाटतो त्या गोष्टीचा. आणि प्लस आनंद घेतो निसर्गाचा, हिरव्या हिरव्या गार वातावरणाचा, झाडांचा, खूप छान वाटलं. आणि मस्त पाण्याची पुन्हा मी एक राईड घेतलेली आहे आणि पुन्हा आम्ही एकदा बोट रायडिंग घेतलेली आहे. म्हणजे त्यांनी आम्हाला त्यांनीच म्हटले की अजून घ्या, म्हणजे दोन तीन राऊंड त्यांनी आम्हाला मारले आणि त्यामुळे आम्ही खूप आनंदात होतो आणि खूप हसू पण येत होतं मला. आणि इतकं छान वाटत होतं ना की असं वाटायचं सारखं तिथं फिरतच राहतं बोटमध्ये. पण कसं वेळेची लिमिट असते प्रत्येकाला, त्यांनी आपल्याला दोन दिले खूप झालं. आणि त्यात आम्हाला खूप आनंद वाटला की आम्हाला याने एक्स्ट्रा दोन चक्रा मारल्या, तसं एकच चक्करला अलाउड असतं. तर म्हटलं चला. आणि बघा दीदी मी आणि एकदम आता ह्यावेळेस आम्ही खूप आनंद घेतला. व्हिडिओ नाही काही नाही, दाजीने काय घेतला असेल तेवढाच व्हिडिओ. आणि सगळ्यात महत्त्वाचे, जेव्हा तुम्ही इथं येणार ना तेव्हा पाण्याची बॉटल घेऊन या.
फिरायला इतकं आहे.
दमल्यावानी होतं ना तर पाण्याची खूप गरज भासते. आणि आम्ही नेमकं आम्ही फर्स्ट टाईम आलो तर आम्हाला जास्त माहीत नसल्यामुळे आमचं पाणी जे खाऊचं सामान होतं ते पण आम्ही आलं नव्हतं. तर तुम्ही सगळं घेऊन या, खूप असं मस्त पिकनिक इथं एन्जॉय करू शकता. आणि तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला नक्की ही रायडिंग वगैरे कशी वाटली, तुम्हाला सुद्धा खूप आनंद झाला असणार, चेहऱ्यावर हसू आला असणार आहे व्हिडिओ बघून व्हिडिओ बघून तर कमेंट करून सुद्धा सांगा.
अजून एक राऊंड दिला त्यांनी. घ्या बाबा धरा. खाली खाली खाली. हा थोडं वर. हा परत पाणी खेळते. अजून एक राऊंड भेटला मला. आला आला. आता याची
आता याची.
चला मला या बघितलं जायचंय परत.
सगळे एक एक मोबाईल मोबाईल
एक स्विच ऑफ झाला व्हिडिओ काढून काढून.
पप्पा दमत नाही का तुम्ही?
नमस्कार.
छान वाटलं.
पप्पा मी एकदा मारू? पप्पा थांबा ना.
नको ती बंद.
पप्पा स्लो स्लो मारा, ते भारी वाटतंय.
नको, लय मच्छर चावले मला.
हे बघ, उशिरा उशिरा येते किती का जण.
नाही, आता बंद होणार आहे त्या का त्यांना जायचं घरी.
नसतं का ते हे असं लगेच माझ्या शोधून जायचं.
आता ना लगेच घरी नको आता.
हा, मग त्याची तू आहे ना बघू.
वळायची सिस्टीम लय भारी पण हा.
अगं बघू. आयो,
काय
हा, लय भारी वाटलं.
सारखे माणसं एकटं काय म्हणते?
मी माझंच नाही फोनच बघत बसले.
हा. ती सोपं काम नाही पाण्यातलं. बस बस हळू. लोक गरीब काम आहे. बस.
मला तर ताण लागली.
गरम होते ना.
इथं आतमध्ये जायचं होतं.
नंतर तुम्हाला चला. तर त्या बघा खूप दमले आम्ही, पाणी न्यायचं आतमध्ये विसरलो तर इथंच राहिलं होतं गाडीला. आता चाललो घरी. आता हा व्हिडिओ आपल्या इथं संपणार आहे. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करा. मागवे दादू.
मी पाणी घेऊन आले, पाणी सप्लाय.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, शेअर करा.
पुढे जाईन रे, वळून घे पहिले.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अ बाय बाय करा ना.
Bye bye.